पैलवान रोहन पवार विरुद्ध पैलवान मनोज माने अशी शेवटची कुस्ती मैदानावर चालू आहे. सोलापूर येथे छत्रपती केसरीसाठी शेवटची कुस्ती मैदानावर चालू आहे. तर बघूया पुढं काय होतं.
होतोय. कोणी फ्रंटला येऊन कोणी पाठीमागे, पडद्यामागचे कलाकार. हे कुस्तीचं मैदान यशस्वी व्हावं म्हणून कोणी धनाना, कोणी धनाना, कोणी कायेनं वाचेनं मदत केली. तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणणारे सर्व कार्यकर्ते यांचंही कौतुक आहे. जगाला हेवा वाटावा असा पाळण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. पाळण्याचा कार्यक्रम जगाला हेवा वाटावा असा रात्री 12 वाजता शिवजन्मोत्सव मंडळ हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं सभा आहे. ओ कब्जा घेतला रोहन पवार म्हणतात त्याला. काळा वाघ आक्रमक झाला.
खालनं डाव करत,
हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं.
वरनं डावच करत नाही, खालनं डाव करत.
दक्कन का काला शेर कब्जा घेतलेला रोहन पवारना.
खालनं असं हात धरते ना, असं हात धरते.
बघू की कोण पाड.
गाव त्याचा अंकोले, मोहोळ तालुका. मोहोळ तालुक्यानं इतिहास केला. जो जीता वही सिकंदर. मोहोळ तालुक्यातला एका हमालाचा पोरग पंजाब, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर, ओरिसा, उत्तरांचल, अरुणाचल प्रदेश या ठिकाणी जाऊन तिथल्या पैलवानला आसमान दाखवला. जवळजवळ 200 पैलवान त्या भागातले पाडले सिकंदर शेखना. आणि त्याच तालमीत हा तयार झाला रोहन पवार मोहोळच्या तालमीत. अंकोले गाव त्याचं.
सराव करतोय वालापूर.
आणि धनराज भुजबळ सर पंचाच्या भूमिकेत आहे. ज्या भुजबळ सराने 5000 पेक्षा जास्त पोलीस भरती केले. भारत हा तरुणांचा देश आहे भुजबळ सर. 145 कोटी लोकसंख्या भारत देशाची आहे. 145 कोटी, त्यातले 65 कोटी तरुण आहेत. 65 कोटी तरुण या भारत देशामध्ये. म्हणून या पृथ्वीतलावरती जेवढे देश आहेत त्याच्यामध्ये भारत देशाला हा तरुणांचा देश म्हणून ओळख आहे. आता तरुणांचा देश. शाबास. हो, कुस्ती बघा, कुस्ती बघा. पापण्या भेटू नका, सवडीने भेटा. बीपी शुगर वाले घर गाठा. हा, कोणाला बीपी आहे, कोणाला शुगर आहे, गोळी चालू आहे.
शाबास. हो, ज्या त्या वयामध्ये घडायचं असतंय. हो वा, शाबास. ज्या त्या वयामध्ये मग काय सांगितलं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. शंभू राजाने वयाच्या 14 वर्षी बुद्धभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला. छत्रपती शिवाजी राजाने वयाच्या 15 वर्षी 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित केलं. रायरेश्वरीच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या पिंडीवरती स्वतःची करंगोळी कापली आणि रक्ताचा राज्याभिषेक व्हायला आणि शपथ घेतली हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची. वयाच्या 16 वर्षी संत ज्ञानेश्वरांनी 9000 ओव्या लिहिल्या, एकही कटू शब्द नाही. आताचा विद्यार्थी त्यातली एखादी ओळ घेतो आणि PhD होतो.
हे ऐका तर काढला किस्सा.
शाबास. वयाच्या 17 वर्षी युवराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले.
टाक, वाचला वाचला वाचला.
हा, वयाच्या 17 वर्षी युवराज पाटील महाराष्ट्र केसरी आणि त्याचाच आदर्श इथले पैलवान घेताय. शाबास. हो, कुस्तीकडे लक्ष द्या. अंगात असेल मस्ती तर जमेल कुस्ती. हिम्मत है मर्दा तो मदद खुदा. मास्टर की दाखवा, पेटेन डाव दाखवा, डाव करा, काहीतरी दाखवा. माझी मास्टर की हे हाय म्हणा. 10 नंबर 1910 गामा जगजेता झाला. पोलंडच्या झिबिस्कोला 42 सेकंदात चेंज केला. गामाची खासियत आकडी. 2012चा लंडनचा ऑलिम्पिक गाजवला योगेश दत्तानं. योगेश दत्ताची खासियत मोळे डाव.
कसा आहे ओपन टू फिनिश?
2018 राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक घेतलं राहुल नाना आवारे, पाटोदा गाव त्यांचं.
त्याच्या जरा फॉर्म 1-2 वर्षापासून जर राहिला असता ना, जाता जाता काढला असता. कसलं फॉर्म 2 वर्ष झालं महाराष्ट्र चॅम्पियन होऊन त्यांना.
हा, आणि त्या राहुल नाना आवारेची खासियत इराणी.
काय झालंय? 2 वर्ष झालं महाराष्ट्र चॅम्पियन होऊन त्या फॉर्म मध्ये असताना त्यांना.
भारतातला नंबर 1चा पैलवान जो जीता वही सिकंदर रुस्तम हिंद महाराष्ट्र केसरी, त्याची खासियत एकचा.
तेव्हा जर त्या जर फॉर्म मध्ये असत असताना झालं, लगेच जाता जाता मुलतानी मारून गेला असता.
आपली मास्टरकी दाखवा, पेटेन डाव दाखवा आपला.
असं ओढतंय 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 अंगावर घेतो असला होता. कसलं करतंय थांबतो, दाखवतो त्याची कुस्ती दाखवतो.
हे जे आणि उदय खांडेकरांनी, उदय खांडेकरांनी
हो, खालचा सोबटून बसण्याच्या नादात आहे.
हे ह्याची बघ की विजयवाराची रोहन पवारची टाकलेली येत आहे का?
मनोज माने म्हणतात त्याला.
हा ते बघ की पहिला बघ.
अनेक गदेचा मानकर आहे तो. काल त्याची पौडला कुस्ती होती या दोघांची बी, म्हणजे वेगवेगळ्या बैलांबरोबर होती पण पौड.
त्याच्या अगोदर
दोघांची कुस्ती होती कालची.
अनेक कुस्त्या दोघांनी केलेल्या आहेत. त्या पुणे भागामध्ये ह्या दोघांचं नाव दुसऱ्या फळीतले चांगले पैलवान म्हणून त्यांचं नाव घेतलं जात आहे. शाबास. हो बाबा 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 बाबा, थांबत नाही दोघंही, दोघंही थांबत नाही. तुम्ही थांब म्हणलं तरी
बघता बघ तब्येत बघ कशी होती मनोज माने.
जरा दोघांसाठी टाळ्या सगळ्यांनी वाजव दोघांसाठी.
कसं पाडलं बघ, त्या डाऊन पाडतंय बघ, कसं पाडतंय बघ
हा, ह्याला सज्जन प्रेक्षक म्हणायचं. सोलापूरचं पब्लिक आहे.
मनोज माने.
सिद्धेश्वर आखाडा सोलापूरचा प्रसिद्ध आखाडा, सिद्धेश्वर आखाडा. अनेक कुस्त्या झाल्या सिद्धेश्वर आखाडा. थिएटर बनायचं, थिएटर म्हणजे तिकीट लावून कुस्त्या होत्या. तिकीट लावून पार्क मैदानाला कुस्ती होती. छोटे रावसाहेब मगरांनी बाला पिसे तिकीट लावून कुस्त्या होत्या.
सगळं मुलतान डाव दाखवतो आम्ही तुला.
50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये असं तिकीट पूर्वी असायचं आणि तिकीट लावून थिएटर घेतलं जायचं. सोलापूर जिल्हा कुस्ती क्षेत्रामध्ये नंबर 1 ला आहे, नंबर 1 महाराष्ट्रामध्ये.
ह्यानेच आहे.
बघ तवा तब्येत बघ, महाराष्ट्र चॅम्पियन झाला, तब्येत बघ.
अभ्यास पूर्ण बोलतोय मी, धोत्रे सर कुस्ती निवेदक. सध्याला सोलापूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशात अग्रेसर आहे.
आता कसं काय उतरलंय?
कारण या सोलापूर जिल्ह्याचा सुपुत्र सिकंदर शेखना भारतातले सगळे पैलवान लोळवले, म्हणून सोलापूर जिल्हा अग्रेसर आणि महाराष्ट्र केसरीला सोलापूर जिल्हा अग्रेसर.
हे बघ का परवा दिवस झालेलं विजयवाराचं रोहन पवारचं बघ.
10 महाराष्ट्र केसरी सोलापूर जिल्ह्याचे 10. महाराष्ट्रामध्ये कुठलाही तालमीत जावा, सोलापूर जिल्ह्याचे जास्त पैलवान आहेत.
आता क्लिअर आलं पाहिजे.
कुठल्याही तालमीत जावा, भुजबळ सर बरोबर आहे का? कोणत्याही तालमीत जावा महाराष्ट्रात, तिथं सोलापूर जिल्ह्याचे पैलवान आहेत. आणि महाराष्ट्र केसरीसाठी
मग हा झाले म्हणाला.
शेवटच्या गटामध्ये 10-10 पैलवान ह्या सोलापूर जिल्ह्याचे असतात. पहिल्या 10 मध्ये सोलापूर जिल्ह्याचे पैलवान येतात.
समीर शेख दिसला का?
चॅम्पियनशिप देखील सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची
काय झालंय बघ की कळत.
वाटतं
चॅम्पियनशिप म्हणजे जास्तीत जास्त नंबर पटकावले सोलापूर जिल्ह्याचे महाराष्ट्र केसरीला, असा हा सोलापूर जिल्हा आहे.
लय चांगला आहे मनोज माने.
समीर शेख बी लय फॉर्मला ना.
पायथ्या पोझिशन मध्ये बराच वेळ कुस्ती चालली तर सोडवून लावण्याचा अधिकार पंचाला आहे.
कुस्ती कधीची आहे बघ की, 2 महिन्याच खालचा आहे.
इंटरनॅशनल कुस्ती पंच आहे धनराज भुजबळ सर. कुस्ती जर निकाली झाली तर धनराज भुजबळ सर यांच्याकडून 1000 रुपये वाजवा की टाळ्या.
आणि चरणराज चौरे साहेब यांच्याकडून 1000 रुपये आणि मिलन कल्याण शेट्टी यांच्याकडून 1000, कमिटीकडून 1000 आणि आपले कोटे साहेबांकडून किती? डॉक्टर कोटे साहेब 1000. हो ओ वा, शाबास. पैसे वाढले की खालचा निघा लागला. हा शाबास. जागा सोडवू नका, आनंदापासून वंचित राहाल.
समीर शेख आता.
कशात?
एक वेळेस कोमल पाटोळ्याचा कार्यक्रम बघायला जाऊ नका, पण कुस्ती बघा ही.
हो, कालीचरण सोबत.
हा महाराष्ट्रामधली प्रसिद्ध कुस्ती आहे.
कधीच एक वर्ष मागचं.
दोघांनी सोन्याचा पान आणलंय सोलापूर जिल्ह्यासाठी.
सतपाल सोनटक्के सोबत. 11 महिन्याच्या मागचा आहे.
एक बार्शी तालुक्यातला पैलवान आहे मनोज माने खालचा. तर वर हो.
शेवटच्या कुस्तीमध्ये रोहन पवार हे विजयी झालेले आहे.